दक्षिण Solapur तालुक्यातील भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Co Generation and Industries Limited यांच्या वतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम या आव्हानाला प्रतिसाद देत लोकमंगल कारखान्याने एक हजार वृक्ष लागवड करण्याचा संकल्प यावेळी सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पुणे बुलढाणा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, बुलढाणा बँकेचे सरव्यवस्थापिका योगिनी पो बुलढाणा बँकेचे सरव्यवस्थापिका योगिनी पोकळे, कारखान्याचे चेअरमन महेश देशमुख, सतीश देशमुख, पराग पाटील, मंद्रुपचे सहाय्यक उपनिरीक्षक राजू डांगे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा, हनुमंत पुजारी, मायाप्पा जंगलगी, सोमनिंग कमळे, शिवपुत्र बबलेश्वर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बुलढाणा अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे बोलताना म्हणाले की, दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत असून पर्जन्यमानावर पर्जन्यमानावर परिणाम होत आहे. वातावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. ज्ञानदान व वृक्षारोपण हे दोन अशी कामे आहेत जी आपल्या पश्चात आपल्यानंतर देखील त्याचा समाजातील घटकांना फायदा होईल. लोकमंगल व बुलढाणा बँकेच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण हा कार्यक्रम नसून एका चळवळीची सुरुवात करीत आहोत. या चळवळीत सर्वांनी आपला सहभाग नोंदवून पंचक्रोशीत हरित क्रांती घडविण्याकरिता प्रयत्नशील राहावे. सामाजिक कार्यात लोकमंगल परिवार सदैव अग्रेसर आहे. उपस्थित असलेल्या सर्वांनी आपल्या परिसरात, गावात, शेत शिवारात, गावातील माळरानावर किमान एक तरी वृक्ष लावावे व त्याचे संवर्धन करावे. लोकमंगल व बुलढाणा बँक लोकमंगल व बुलढाणा बँक सदैव आपल्या कार्यात हातभार लावेल. या प्रसंगी दिनेश पावडशेट्टी, एजीएम फायनान्स दीपक नलवडे, प्रशासन विभागाचे नंदकिशोर कदम, सरव्यवस्थापक प्रशासन विभागाचे नंदकिशोर कदम, श्रीशैल लोखंडे आदीसह कार्यक्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी आणि सर्व कामगार वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
मंगल कारखान्याचे अध्यक्ष महेशदादा, बुलढाणा अर्बनचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री देशपांडे सर, डांगे सर आणि सरपंच साहेब आणि सर यत यतीनजी सर, आज मला खूप आनंद वाटतोय की आज आपण एका वेगळ्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलो. बेसिकली मला असं सांगायला वा आनंद आहे की साखर कारखाना हा पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे आणि त्या निसर्गाची जोपासना करण्यासाठी आज आपण नवीन ऊर्जा घेऊन, नवीन सीझन घेऊन आपण आधी प्रथम निसर्गाचं आधी जाणलं आणि तो कार्यक्रम आपण आयोजित केला, त्याच्याबद्दल मी दादासाहेबांना धन्यवाद मानते, आभार मानते आणि त्याच्यासाठी आम्हाला उपस्थिती म्हणजे सांगितली त्याच्याबद्दल मी दादासाहेबांचे आधी आभार मानते. बेसिकली लोकमंगल साखर कारखान्याला दोन हजार अठरापासून आम्ही फंडिंग करतोय. हे मगाशी आम्ही महेशदादांशी बोलताना बोलले की हे टू वे असतं. जसं तुम्ही सगळ्यांनी कष्ट केले त्याचे ते आम्हाला दिसतंय, पण शेवट हा निसर्ग आहे आणि त्या निसर्गावर चालणारे हे कारखाना आहे, त्यामुळं त्याला आपण काही करू शकत नाही. पण कष्ट हे आपल्या हातात आहेत. ते कष्ट तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून दादासाहेब आणि महेशदादा काम करू शकले. आणि बुलढाणा अर्बनच्या वतीने मी तुमचे देखील आभार मानते की तुम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवली आणि त्याच्यामुळं कारखान्याला एक ऊर्जा मिळाली. असंच पुढच्या वर्षी देखील आपण सगळे म्हणजे हा जो सीझन आहे तो चांगला करूया. जे काही आपण आपले टार्गेट्स ठेवलेत त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि मगाशी सूत्रसंचालनामध्ये सांगितलं की बाबा याचे आंबे खायला आम्हाला बोलवणार, पण मी म्हणते याचा फॉलोअप पण आम्ही ठेवू की <laughs> आंबे लागेपर्यंत थांबणार नाही. जसं आमचं फायनान्शियल काम आहे की फॉलोअप ठेवणं, मॉनिटरिंग ठेवलं तर ते रोप कुठपर्यंत आलं आहे त्याची जबाबदारी तुमची आहे, जसं कारखान्याचं आहे. तर मी पुढच्या सीझनसाठी मी तुम्हाला धन्यवाद देते आणि थांबते. जय हिंद, जय सहकार.